ए समीक्षा, स्ट्रेट घे आता, फक्त स्ट्रेट. ए, चल, रिपीट, चल, सेम, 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 तीन, चल, तीन, ए, सोडू नको, कंटिन्यू. चल, चल, चल. समीक्षा, स्ट्रेट मार, लांबून घे.
घरात येऊन जावं लागेल मला.
राईट, चल, राईट. राईट, चल. ए, राईट चालू कर, राईट, राईट, राईट. चल, सेम, तीन मार, राईट, राईट चालू कर. लास्ट 10 सेकंड आहे, चल, पहिलं मार. चल, राईट. पहिलं मार, चल, चल. कंटिन्यू मार रे, थांबू नको. थांबू नको. राईट चालू कर, स्ट्रेट कर. एकच नंबर, एकच नंबर, चल.
माननीय हेमंतदादा पाटील, सन्माननीय अध्यक्ष, हळद संशोधन केंद्र, आदरणीय माननीय हेमंतदादा पाटील, सन्माननीय अध्यक्ष, हळद संशोधन केंद्र, आदरणीय हेमंतदादा, आपणास या ठिकाणी सहर्ष आमंत्रित करते की आपण उपस्थितांना संबोधित करावं, मार्गदर्शन करावं.
ज्यांच्यामुळं स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं, त्या मा जिजाऊंच्या चरणी नतमस्तक होतो. पुण्यनगरी गजानन महाराजांची आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, त्या राज्याचे सन्माननीय क्रीडा मंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले विजय राऊत आणि सर्व सन्माननीय, सर्वप्रथम मी विठ्ठलभाऊ लोखंडकर आणि सर्व असोसिएशनचं मनापासून अभिनंदन करतो. आपण आज ही क्रीडा स्पर्धा इथं शेगाव इथं आयोजित केली. प्रवीण भाऊ, ही क्रीडा स्पर्धा बघितल्यानंतर मला एक लक्षात आलं की आपलं जसं निवडणुकीचं रिंगण असतं, त्याचप्रमाणे बॉक्सिंगचं हे रिंगण आहे. परंतु आपला जो खेळ आहे त्याला डर्टी गेम ऑफ स्काउंड्रल्स म्हणतात. परंतु हा जो खेळ आहे हा एक निर्भेळ खेळ आहे. त्यांच्यामध्ये स्पर्धा आहे, पण मनामध्ये एकमेकांबद्दल आदर आकस नसतो, कुठल्याही प्रकारची द्वेष भावना नसते. म्हणून खेळाला एक वेगळ्या प्रकारचं महत्व आहे. आपण जसं निवडणुकीमध्ये म्हणतो, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा म्हणतात, त्या पद्धतीनं बॉक्सिंगचा हा खेळ बघायला मिळालेला आहे. त्या राज्याला अतिशय चांगले असे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांच्या निमित्तानं आपल्याला मिळालेले. निश्चितच आमचा हा ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागातल्या खेळाडूंना सोयी सुविधा फार अपुऱ्या असतात, त्यांची परिस्थिती गरिबीची असते आणि अशा वेळेस ते देश पातळीवर किंवा ऑलिम्पिकपर्यंत पोहोचू शकत नाही. याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात. खेळामध्ये राजकारण असतं, वेगवेगळ्या प्रकारची चढाओढ असते. माझी कोकाटे साहेबांना विनंती आहे की हा देश लोकसंख्येच्या बाबतीत जगात सगळीकडे पुढं आहे आणि ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पदक मिळवायचे असतील तर सगळ्यात मागं आहे. तेव्हा जे आमच्या ग्रामीण भागातील जे जे खेळाडू आहेत यांना खेळाचं साहित्य मिळालं पाहिजे, त्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, त्यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये योग्य स्थान मिळालं पाहिजे. कारण आपण बघतो की लहानपणापासून जेव्हा संस्कार होतात, पोरं जर खेळायला ग्राउंडवर गेले तर खेळून काय मिळणार आहे म्हणून आई वडील पोरांवर रागवतात. परंतु आपण बघतो की ऑलिम्पिकमध्ये असेल किंवा क्रिकेटमध्ये एखादा खेळाडू नाव कमवतो, त्यावेळेस सर्व देश त्याला डोक्यावर घेऊन नाचतो. म्हणून खेळाडूंना बालवयापासूनच त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे. निश्चितच आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करता त्या त्या क्षेत्रामध्ये आपण एका वेगळ्या उंचीवर ते खातं नेऊन ठेवलेलं आहे. आजचा योगायोग आहे की माजी क्रीडा मंत्री प्रतापराव जाधव साहेब सुद्धा इथं उपस्थित आहेत आणि आजी क्रीडा मंत्री कोकाटे साहेब उपस्थित आहेत. प्रवीण भाऊ, आपल्या रूपाने एक बॉक्सिंगला एक चांगला अध्यक्ष मिळालेला आहे आणि आपल्या निमित्तानं निश्चित राजाश्रय या खेळाला मिळणार आहे आणि या खेळातून देश पातळीवरचे, ऑलिम्पिक पातळीवरचे खेळाडू निर्माण होतील. विठ्ठल भाऊ, तुमचं आणि सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Decision of bout number 9.
यानंतर आदरणीय प्रवीणजी दरेकर साहेब.
Decision of bout number 9.
व्यासपीठावरील
Winner in the blue corner, Samiksha, Pune Dixit.
अभिनंदन.
Pune district.
व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री, माझे सहकारी मित्र आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब, या देशाचे आरोग्यमंत्री, आयुष मंत्री, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, ज्यांच्यासोबत गेली 25 वर्षापासून आमचे संबंध आहेत, काम केलं असे सन्माननीय प्रतापराव जाधव साहेब, गेली अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलं असे माझे सहकारी मित्र, विधान परिषदेतील आमदार, हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष सन्माननीय हेमंत पाटील, माझे मित्र आमदार संजय कुटे यांच्या पत्नी अपर्णा कुटे वहिनी, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक माझे मित्र विठ्ठल लोखंडकर, एक फार नामवंत असे आर्टिस्ट आमचे मित्र विजयभाऊ राऊत, भरत राऊत, सर्व बॉक्सिंग असोसिएशनचे पदाधिकारी, आम्हाला विमान त्या ठिकाणी पकडायला चॉपरने निघायचं आहे म्हणून मी आज सविस्तर भाष्य करणार नाही. आता बॉक्सिंगमध्ये मी काय पंच मारतो तो तुम्ही विधिमंडळात बघितलात. पहिल्याच अधिवेशनामध्ये आपण एक ही मारा लेकिन जोर से मारा, आणि क्रीडा मंत्री त्या ठिकाणी तात्काळ मला ते दाद दिली आणि आपल्या आशा पल्लवित झाल्या. माणिकराव, आपलं येणं आमच्यासाठी फार महत्वाचं होतं, कारण राजाचे खेळायला नसेल तर किती कर्तृत्ववान मुलं असू द्या, त्यांना त्या ठिकाणी पुढे जाता येत नाही. आणि आज त्यांचे अनेक विषय आहेत, मी आज या ठिकाणी मांडणार नाही, आपलं निवेदन दिलेलं आहे. मग त्यांच्या नोकऱ्यांमध्ये सामावण्याचा विषय असेल, त्यांचा त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात बॉक्सिंग रिंग असेल, प्रशिक्षक व अद्ययावत अशा प्रकारच्या उपकरणांनी सुसज्ज असं बॉक्सिंग प्रशिक्षण केंद्र असेल, अशा अनेक गोष्टींची मागण्या त्या ठिकाणी आहेत. आणि मला विश्वास आहे की आपण ज्या पद्धतीनं क्रीडा खात्यामध्ये लक्ष त्या ठिकाणी घालताय, इतर खेळाप्रमाणे महाराष्ट्राच्या बॉक्सिंगला पुन्हा वैभवाचे दिवस आपल्या नेतृत्वाखाली आपण क्रीडा मंत्री म्हणून त्या ठिकाणी लाभतील अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. परंतु 4-5 वर्ष या बॉक्सिंगकडे लक्ष नव्हतं. आणि मग विठ्ठलराव लोखंडकर, खास करून आमचे जय कवळी, ज्यांनी बॉक्सिंगसाठी आपलं आयुष्य त्या ठिकाणी समर्पित केलं, त्यांनी मला सांगितलं की भाऊ या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे. खरं म्हणजे व्यस्त असताना सुद्धा शेवटी या मातीतला आमचा खेळ आहे. महाराष्ट्राने अनेक शिवछत्रपती पुरस्कार विजेते त्या ठिकाणी दिले आणि पुन्हा त्या ठिकाणी देश पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर आपलं बॉक्सिंग गेलं पाहिजे आणि ते मी करून दाखवेन हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. सरकार आपल्या बरोबर आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे निवडणुका ज्या वेळेला होत्या त्यावेळेला आपल्या मागे त्यांचा आशीर्वाद होता, म्हणून आपण दैदिप्यमान असं यश मिळवलं. माणिकरावनी त्या ठिकाणी ॲडॉक कमिटी साहेब कोर्टाच्या आदेशानं चॅरिटी कमिशनरनं रितसर त्या ठिकाणी निवडणूक घेतली. लोकशाही मार्गाने आम्ही निवडून आलो तरी ॲडॉक कमिटी म्हणते या स्पर्धा बोगस आहे. म्हणजे लोकशाहीनं केलेली गोष्ट बोगस, कारण यांना त्या ठिकाणी खायची सवय लागली होती. खोटं सर्टिफिकेट द्या, बॉक्सिंगसाठी काही करू नका, परंतु आता हे चालणार नाही. त्या खोट्या लोकांची चौकशी सुद्धा मी विधिमंडळामध्ये लावलेली आहे, त्याचाही निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला राजकारणाची गरज नाही, ते आमचं क्षेत्र नाही. प्युअरली या बॉक्सिंग खेळामध्ये त्या ठिकाणी चांगले बॉक्सर घडावे ही आमची भावना आहे. त्याच्यामुळं तुम्हाला ताकद देणं, तुम्हाला राजाश्रय देणं आणि माझ्या या महाराष्ट्रातील मुलं त्या ठिकाणी राष्ट्रीय
आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला राज्य बळकट करायचे आहे, आपल्याला खेळाडू बळकट करायचे आहे आणि राज्याचा नावलौकिक संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये कसा होईल अशा प्रकारची या ठिकाणी अशा प्रकारचा प्रयत्न तुम्ही आम्ही सर्वजण एकत्रितपणे करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. आम्हाला फ्लाय व्हायचं असल्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु आपल्या सर्वांना आमचे पुरस्कार प्राप्त विद्यार्थी जिला आता पुरस्कार मिळाला आहे, पहिलं बक्षीस मिळालं, तिचं अभिनंदन करतो आणि जी हरली असेल तिचंही अभिनंदन करतो की तिने पाठ या ठिकाणी नोंदवला, ती स्वतः या ठिकाणी पार्टिसिपेट झाली आणि म्हणूनच दुसरी जिंकली. तेव्हा कोणते जीत आणि हार या दोनच गोष्टी असतात, म्हणजे प्रयत्न करणं हे फार महत्वाचं आहे आणि प्रयत्न करत राहावं, पुढच्या काळामध्ये प्रयत्न करत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी पहिल्यांदाच खूप वर्षाच्या प्रतीक्षेनंतर जिजाऊ कप या ठिकाणी घेतला जातोय आणि पहिला जिजाऊ कप जो घेतला गेलाय याचं सांघिक विजेतेपद पटकावलेलं आहे फौज बुलढाणा जिल्हा 12 गुणांसह. बुलढाणा जिल्ह्याचे प्रशिक्षक श्री सत्य दामंदे तसेच बुलढाणा जिल्ह्याचे सचिव, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व खेळाडू जे या स्पर्धेमध्ये खेळले त्यांनी या चषकाचा स्वीकार करावा. त्याचप्रमाणे जिजाऊ चषकची पहिल्या जिजाऊ चषकची बेस्ट बॉक्सर ठरलेली आहे. बेस्ट बॉक्सर खेळाडू समीक्षा सूर्यवंशी, पुणे जिल्हा. समीक्षा सूर्यवंशी, पुणे जिल्हा, बेस्ट बॉक्सर चषकची पहिली खेळाडू. मान्य मान्यवरांना माझी एक नम्र विनंती आहे, एकच सत्कार थोडासा बाकी आहे. मान्यवर कोकाटे साहेब, त्याचप्रमाणे दरेकर साहेब, या ठिकाणी ही स्पर्धा उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल.